तर मंडळी, आज कायम आपण बोधेगावच्या बैल बाजारामध्ये आज गुरुवारची बाळासाहेब भाऊ यांची धावण बघणार आहोत. आज भरपूर अशा जोड्या आलेल्या आहेत त्यांच्या दावणीला. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर किमती वगैरे विचारू. आज किती गेले, काही आहे का नाही आज? आज चार राहिले का? तर बघा, गेलेले कुठे आहेत का नाही इथे? नेले गेले, सगळे गेले. आज बाळासाहेब भाऊच्या दावणीला भरपूर असे बैल आहेत, शिल्लक पण आहेत. कडीचे चार राहिलेत का? तर तर ठीक आहे, चार याची किंमत आपण विचारू त्यांना. तर कायम त्यांच्याकडे भरपूर असे टायरचं माप कोणतेही बैल असते. ह्या जोडीची किंमत काय काय सांगितली बाळासाहेब भाऊ? 1.5 लाख रुपये किंमत सांगितली या जोडीची. बघून घ्या, भारी जोड आहे. टायरचं माप आहे ना? तर टायरचं माप आहे फुल. कमी जास्त या वरात कमी जास्त 100% होणार. तर दाताला कसे आहेत? कड दात आहे. बघा, एक नंबर बैल असते त्यांच्या दावणीला. ह्या जोडीची काय किंमत सांगितली?
1.5 लाख.
यांची 1.5 लाख किंमत सांगितली, बघू शकता तुम्ही. या वरात या वरात कमी जास्त होईन.
होईल कमी जास्त.
आज भरपूर अशा जोड्या गेल्या का बाळा भाऊ?
हो.
तर ही एक जोड आहे भले, ही एक जोड आहे भले, ही हे सगळे इकलेले आहेत, बघू शकता तुम्ही.
बाकीची विकलेली.
इकडले सगळे गेलेले आहेत बैल. तर ठीक आहे बाळासाहेब भाऊ, तुमचा नंबर द्या.
9767.
9767.
60.
60.
3996.
3996. तर बघा, ही एक जोड शिल्लक आहे आणि ही एक जोड आहे. त्यांच्या दावणीला काय माझ्या बैल जोड्या असतात, त्यांना संपर्क करा.